मित्रांनो, दोन प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे लहान मुलं माननीय न्यायालयामध्ये साक्ष देऊ शकतात का फौजदारी प्रकरणांमध्ये? आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी दिलेली साक्ष ही कायद्याने ग्राह्य धरली जाते का? आणि त्यासोबतच आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयासुद्धा बद्दल सुद्धा बोलणार आहोत आणि तो न्यायनिर्णय काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या केसमधील एक 7 वर्षाचा जो मुलगा आहे, तर त्या मुलाने न्यायालयामध्ये येऊन दिलेली जी साक्ष आहे ती ग्राह्य धरता येईल का आणि त्या साक्षीच्या आधारे एखाद्या आरोपीला शिक्षा देता येईल का, याबद्दल आजचा आपला व्हिडिओ आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्याला माहीत आहे की एखादी फौजदारी गुन्हा घडतो आणि त्या गुन्ह्यामध्ये एखादा लहान मुलगा साक्षीदार असतो. त्यांनी ती घटना पाहिलेली असते. घटना या गंभीर स्वरूपाच्या असतात, जसं की सेशन्स ट्रायबल मॅटर असतात, खुनाच्या स्वरूपाच्या घटना असो, वेगवेगळ्या महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भातल्या घटना असो, आणि यामध्ये काही मुलं जी आहेत ती ती घटना पाहतात आणि त्या मुलांना साक्षीदार म्हणून केसमध्ये समाविष्ट केले जाते. केसमध्ये एखाद्या जर मुलाला समाविष्ट केलेले असेल तर त्या मुलाची न्यायालयामध्ये साक्ष घेण्याची कशी पद्धत असते, त्या मुलाची साक्ष कशी घेतली जाते आणि त्या मुलाची साक्ष घेण्याच्या पूर्वी कोणत्या गोष्टी केल्या जातात हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं असतं. माननीय सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश सरकार विरुद्ध बलवीर सिंग, मध्य प्रदेश सरकार विरुद्ध बलवीर सिंग, क्रिमिनल अपील नंबर 1669/2012. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा सांगतोय की मध्य प्रदेश राज्य विरुद्ध बलवीर सिंग, क्रिमिनल अपील नंबर 1669/2012 आणि निकालाची तारीख 24/2/2025. या केसमध्ये असे म्हटलेले आहे की जो पुरावा कायदा आहे, जो जुना एव्हिडन्स ॲक्ट होता, त्यावेळी एव्हिडन्स ॲक्ट असल्यामुळे त्या एव्हिडन्स ॲक्टमधील कलमाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे विश्लेषण केलेलं आहे की एव्हिडन्स ॲक्ट म्हणजे जो पुराव्याचा कायदा आहे तर त्याच्या 118 प्रमाणे जो बाल साक्षीदार आहे त्याची साक्ष जी आहे ती गैर ठरत नाही किंवा बेकायदेशीर ठरत नाही. म्हणजे ते मुलगा किंवा मुलगी लहान जरी असेल, वयाने कमी जरी असेल तरी त्यांची साक्ष सुद्धा जी आहे ती कायदेशीर मानली जाते. आता ही साक्ष कायदेशीर आहे किंवा ते साक्ष देऊ शकतात का यासाठी काही निकष असतात. तर त्यातला पहिला निकष म्हणजे अशा लहान मुलांची साक्ष घेण्याच्या पूर्वी माननीय कोर्ट हे त्या मुलांना काही प्रश्न विचारतात. ते प्रश्न जनरल स्वरूपाचे असतात. माननीय कोर्टाने विचारलेले प्रश्न त्यांना समजतात का हे पाहिलं जातं. माननीय कोर्टाने प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलांची उत्तरं देण्याची क्षमता आहे का, त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते विश्वसनीय आहे का, जसं की आपल्याला माहीत आहे की न्यायालयामध्ये साक्ष देण्याच्या पूर्वी शपथ दिली जाते, देवा शपथ खरं सांगतो असं म्हणून. तर त्या शपथेचा अर्थ काय? शपथेवर साक्ष देण्याच्या क्षमतेचे ते आहेत का? शपथेवर खोटी साक्ष दिल्यानंतर काय होतं याची त्यांना जाणीव होऊ शकते का? या गोष्टी ज्या आहेत त्या महत्वाच्या पाहिल्या जातात. आता जेव्हा ट्रायल कोर्टामध्ये एखाद्या अशा बाल साक्षीदाराची साक्ष घ्यावायची असते त्यावेळी माननीय कोर्ट हे त्या बाल साक्षीदाराचं संक्षिप्त स्वरूपामध्ये जे आहे ते परीक्षण करतात. म्हणजे त्यांना काही जनरल प्रश्न विचारून ते उत्तर त्याचं सुसंगत देऊ शकतात का, आपण काय उत्तर देतो हे त्यांना कळतं का, याची आधी टेस्ट घेतात. आता ज्याला कॉम्पिटन्सी टेस्ट असं म्हटलं जातं, म्हणजे तो साक्षीदार सक्षम आहे का जो लहान आहे, आणि ती जी उत्तरं आहेत ती उत्तरं आणि ते प्रश्न हे सुद्धा रेकॉर्डवर घेतले जातात की हा साक्षीदार लहान असल्यामुळं, अज्ञान असल्यामुळं याला हे हे जनरल प्रश्न विचारण्यात आले, त्याने हेही उत्तरं दिली आणि ही जी दिलेली उत्तरं आहेत ती प्रश्नाला सुसंगत आहेत. शपथेवर साक्ष देण्याचा अर्थ त्यांना माहीत आहे, त्याचे परिणाम त्यांना माहीत आहेत आणि त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत ती उत्तरे प्रश्न समजून घेऊन दिलेले आहेत, प्रश्न त्यांना समजलेले आहेत, आपण काय बोलतो काय नाही याची त्यांना समज आहे आणि जे प्रश्न विचारलेले आहेत तर ते प्रश्न त्यांना समजलेले आहेत, ही महत्त्वाची गोष्ट असते आणि त्याला त्यांनी सुसंगत असं उत्तर दिलेलं आहे का. तर या सर्व गोष्टी त्या बालसाक्षीदाराला विचाराव्या लागतात. त्यांनी दिलेलं उत्तर जे आहे ते रेकॉर्डवर घ्यावं लागतं. कॉम्पिटन्सी, सक्षमता टेस्ट जी आहे ती त्यांची घ्यावी लागते आणि ती घेतल्यानंतर जर त्या बालसाक्षीदाराने लॉजिकल जर जबाब दिला, म्हणजे सुसंगत जर जबाब दिला आणि तो देऊ शकत असेल तर त्याची साक्ष घेतली जाते. तो जो बालसाक्षीदार आहे त्या बालसाक्षीदाराला खरं बोलणं, खोटं बोलणं, त्याचे परिणाम, त्याचं महत्त्व या सगळ्या गोष्टीची समज आहे का याची सुद्धा खात्री केली जाते. काही प्रश्न विचारून ते रेकॉर्डवर घेतले जातात आणि जेव्हा तो सुसंगत असं जबाब उत्तर देतो त्यावेळी त्याची साक्ष घेतली जाते. आता जेव्हा अशा प्रकारे बालसाक्षीदाराची साक्ष घेतली जाते तर त्या केसमधील जे इतर गोष्टी आहेत तर त्या इतर गोष्टीला या बालसाक्षीदाराने दिलेली साक्ष ही कॉरोबरेशन आहे का, म्हणजे त्याला सपोर्ट करणारी आहे का, सुसंगत आहे का, या सुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या केसचा न्याय निर्णय देत असताना पाहिल्या जातात. माननीय कोर्ट हे पाहतात, ज्यावेळी असे बालसाक्षीदार न्यायालयामध्ये साक्षीसाठी येतात तेव्हा त्यांना कुणी शिकवलेलं तर नाही ना, त्यांना कुणी पढवून घेतलेलं नाही ना, पाठांतर करून घेतलेलं नाही ना, ते ट्युटर्ड साक्षीदार नाहीत ना, त्यांच्यावर कोणाचा प्रभाव नाही ना, तर ह्या सुद्धा गोष्टी ज्या आहेत त्याची खात्री केली जाते. आणि जेव्हा याचं सर्व परीक्षण केलं जातं, त्यावेळी त्यांची जर साक्ष झालेली असेल तर ती साक्ष ही सुसंगत आहे असे मानले जाते. आणि कधीकधी त्या एकट्या अशा सर्व टेस्टमधून गेल्यानंतर, त्याला प्रश्न विचारल्यानंतर, त्याची उत्तरं योग्य आल्यानंतर आणि नंतर साक्ष झाल्यानंतर याचं सर्व रेकॉर्ड झालेलं असेल तर एकट्या लहान मुलाच्या साक्षीवरून सुद्धा आरोपीला शिक्षा देता येते असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आणखी एक जो न्यायनिर्णय आहे, जो अग्निराज विरुद्ध DSP CBCID criminal appeal number 1688 1688/2023 जो आहे, जो एका शिक्षेच्या विरुद्ध अपील दाखल करण्यात आलेलं होतं, खुनाची केस होती ती, आणि त्यामध्ये आरोपीला जे आहे ते निर्दोष सोडलेलं होतं. कारण त्याच्यामध्ये जो बाल साक्षीदार होता, वयानं कमी असलेला, त्याची साक्ष तर नोंदवलेली होती आणि त्याने साक्ष तर दिलेली होती व्यवस्थित, परंतु जसं की मी आत्ता सांगितलं तसं त्या बाल साक्षीदाराची कॉम्पिटन्सी टेस्ट म्हणजे सक्षमतेची टेस्ट घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळे त्या साक्षीदाराला पाठांतर करून आणलेलं असावं अशी शक्यता त्या केसमध्ये निर्माण झाली, म्हणून आरोपीची त्या निर्दोष मुक्तता करण्यात आलेली होती. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा लहान मुलांची साक्ष घेतली जाते तर ती साक्ष नोंदवण्यापूर्वी माननीय न्यायालय त्यांना काही प्रश्न विचारून तो साक्षीदार उत्तर देण्यास, साक्ष देण्यास सक्षम आहे का, त्यांना प्रश्न कळतो का, ते काय उत्तर देतात, सुसंगत उत्तर आहेत का, या सर्व गोष्टीची कॉम्पिटन्सी, सक्षमता टेस्ट जी आहे ती केली जाते. ती सर्व प्रश्न उत्तरं रेकॉर्डवर घेतली जातात आणि त्यानंतर त्यांचा जो आहे तो जबाब नोंदवला जातो. आणि या सगळ्या कसोटीतून जर का त्या साक्षीदाराने साक्ष दिलेली असेल आणि ती साक्ष जर का फिर्यादीच्या केसला सुसंगत असेल, जर का ती एव्हिडन्सची चेन कंप्लीट करणारी असेल, इतर साक्षीदारांना सपोर्ट करणारी असेल, तर या बाल साक्षीदाराच्या साक्षीवरून सुद्धा आरोपीला शिक्षा होऊ शकते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर आपल्याला माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी YouTube चॅनल अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर का व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं आपल्याला कलरचं बटन दिसलं YouTube चॅनलवर लाईक केल्यानंतर, तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो सुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.